दिनांक 29 मार्च 2024 रोजी फिर्यादी मकरंद कृष्णाजी देशपांडे, वयवर्ष 57, धंदा बांधकाम व्यवसाय, राहणार समर्थ शाळेसमोर सावेडी अहमदनगर यांचे किर्लोस्कर कॉलनी गुलमोहर रोड अहमदनगर येथे बांधकाम चालू असलेल्या ठिकाणावरून कोणीतरी अनोळखी चोरट्यानं 2,51,000 रुपये किमतीचे नळ, cock, wire bundle, drill machine, grinding machine आणि ब्रेकर चोरून नेले. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 408/2024 भादवी कलम 380 457 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील उघड न झालेल्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अंमलदार संदीप पवार, मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, प्रमोद जाधव, अमृत आढाव आणि मेघराज कोले यांचे पथक नेमून उघड न झालेले गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथक रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असताना पथकास सदर गुन्हा हा अभिमन्यू कुसळकर राहणार सावेडी नाका अहमदनगर यानं त्याच्या इतर साथीदारांसह केला असून ते सुझुकी शोरूम मागे सावेडी नाका परिसरात फिरत आहेत. आता गेल्यास मिळून येईल अशी माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाल्यानं पथकानं सावेडी नाका परिसरात जाऊन संशयित इसम अभिमन्यू कुसळकर याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन बातमीतील वर्णनाप्रमाणे 3 संशयितांना सावेडी नाका परिसरातून शिताफीनं ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलीस पथकानं त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावे अभिमन्यू विलास कुसळकर वयवर्ष 22 राहणार सुझुकी शोरूम मागे सावडी नाका अहमदनगर, कृष्णा सुजय कुऱ्हाडे वयवर्ष 24 राहणार झोपडी कॅन्टीन अहमदनगर आणि अजय रुस्तम शिंदे वयवर्ष 26 राहणार कुरेशी हॉटेल मागे कोटला अहमदनगर असं असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली तेव्हा त्यांनी गुन्हा केल्याचं सांगून गुन्ह्यात चोरी केलेल्या 88,200 रुपये किमतीचे वायर बंडल, 50,000 रुपये किमतीचे कॉक, 6,000 रुपये किमतीचे ड्रिल मशीन आणि गुन्हा करताना वापरलेली 80,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण 2,24,200 रुपये किमतीचा आहे मुद्देमाल ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 408/2024 भादवी कलम 380 457 प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासासाठी तोफखाना पोलिसांनी अटक केली. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक आणि अमोल भारती उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.